मित्रहो, द्राक्ष शेतीतून अधिक उत्पादन आणि नफा मिळवायचा आहे ना? योग्य काळजी घेतल्यास तुमची द्राक्षबाग भरभराटीला येईल. द्राक्ष उत्पादन घेताना अन्नद्रव्य व्यवस्थापनाला खूपच महत्त्व दिले गेले आहे आणि ते गरजेचे देखील आहे. कारण कमी खत दिल्यास अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे उत्पादन घटते, तर जास्त खत दिल्याने देखील उत्पादन वाढत नाही, उलट दुष्परिणाम होतात. जसे नत्र वाढले की पोटॅश कमी होते आणि फॉस्फरस वाढले की झिंक कमी होते. हे जमिनीत घडत असते. त्यामुळे पिकास खत कसे उपलब्ध होते ते समजून घेतले पाहिजे. आपण दिलेले स्फुरद खत जमिनीत क्षार स्वरूपात स्थिर होते. जर तिथे स्फुरद विरघळवणारे जीवाणू योग्य प्रमाणात असतील तरच ते पिकास उपयुक्त करून दिले जाते, अन्यथा ते वाया जाते. त्यामुळे आपल्याला योग्य फुगवण दिसत नाही. पुन्हा आपण खत देतो किंवा संजीवकाचा डोस देतो. परंतु जर संजीवक देण्याआधी आपण फॉस्फेट विरघळवणारे जीवाणू दिले तर द्राक्ष फुगवण गतिमान होते आणि अन्नद्रव्य उपलब्ध होतात. संजीवक जास्त न वापरता योग्य परिणाम मिळतात. परिणामी दर्जेदार निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेणे सोपे होते. पुढे जाऊन मणी विकृत होत नाही. आताचे जीवाणू देखील योग्य स्वरूपात आणि गुणवत्तेचे असणे गरजेचे आहे. त्यांची फॉस्फेट विरघळवण्याची उच्च क्षमता असणे आवश्यक आहे. यावर अश्वमेधमध्ये संशोधन झाले आहे आणि मागील पंधरा वर्षांपासून मेहनत घेऊन अश्वमेधचे Nutrifixer biofertilizer phosphate solubilising bacteria हे उच्च दर्जाचे फॉस्फेट विरघळवणारे उत्पादन विकसित झाले आहे. हे सूक्ष्मजीवांनी समृद्ध आहे आणि मातीतील स्थिर फॉस्फरस मुक्त करून तुमच्या द्राक्ष पिकांसाठी उपलब्ध करण्याची गतिमान शक्ती त्यात आहे. हे पोषक तत्वांचे शोषण वाढवते, ज्यामुळे मोठ्या आकाराचे द्राक्षमणी आणि घड मिळतात आणि अधिक उत्पादन घेणे शक्य होते. आजकाल सात टनापेक्षा खाली उत्पादन दिसते, ही द्राक्ष उत्पादकांसाठी धोक्याची घंटा आहे. म्हणूनच योग्य वेळी अश्वमेधचे Nutrifixer biofertilizer phosphate solubilising bacteria निवड करा. त्याची दुर्मिळ प्रजाती अश्वमेधने संशोधन करून आपल्यासाठी उपलब्ध केली आहे. Nutrifixer बायोफर्टिलायझर वापरासाठी शिफारस: पिकाच्या वीस ते पस्तीस दिवसांच्या वाढीमध्ये प्रति एकर पाच किलो वापरा. नैसर्गिकरित्या मातीचा आणि ईसी संतुलन राखा. द्राक्ष निर्यात करणारे अनेक शेतकरी आधीच ही पद्धत वापरून उच्च दर्जाचे उत्पादन घेत आहेत. अश्वमेध Nutrifixer बायोफर्टिलायझर वापरा आणि तुमच्या द्राक्ष पिकांच्या उत्पादनात वाढ करा. अधिक माहितीसाठी आमच्या विक्रेत्यांशी किंवा कार्यालयाशी संपर्क साधा. हे लक्षात ठेवा, अश्वमेधचे Nutrifixer बायोफर्टिलायझर हे फक्त नोंदणीकृत कृषी सेवा केंद्रांमध्येच उपलब्ध आहे. पक्के बिल घ्या आणि संग्रहित ठेवा.